हे जे उमेदवार बिनविरोध झालेले आहेत हे जनतेमधून आलेत का निवडून? जनतेने यांना निवडून दिलंय का? माझा हा पहिला प्रश्न आहे.
आमदार सुनील शेळके यांनी एक वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्रातून सर्वात जास्त मताधिक्याने संतोष dabhade पाटील हे निवडून येतील.
असं निदर्शनास आलं की लोकांच्या मूलभूत गरजाच पूर्ण नाहीत अजून. तुम्ही विकासाचे ना मोठमोठे ढिंढोरे पिटत असाल, मोठे ढोल नगारे वाजवत असाल, एवढे हजार कोटी आणले तेवढे आणू, बर
म्हणजे जर समजा युती झाली नसती तर तुम्ही भाजपकडनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असता.
हां हो हो हो
नमस्कार, maharashtra live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. Talegaon dabhade नगर परिषदेची रणधुमाळी सध्या सुरू आहे व जनतेला सिलेक्शन नकोय, इलेक्शन हवंय हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून Talegaon dabhade नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कुठली उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्यांनी या निवडणुकांना सामोरं जाण्याचं ठरवलं आहे. तर आपला माणूस आपला उमेदवार या सदरामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आधी तुमच्याविषयी सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी किशोर छबुराव भेगडे. Talegaoतील एका शेतकरी कुटुंबात माझा जन्म झाला. माझ्या कुटुंबामध्ये म्हणजे एकत्र कुटुंब संपूर्ण, आणि त्याच्यामध्ये घरामध्ये मी मोठा, आणि माझं शालेय शिक्षण जे झालं ते नगरपालिकेच्या शाळेमध्ये इयत्ता चौथीपर्यंत झालं. नंतर पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिर या ठिकाणी झालं. आणि नंतर महाविद्यालयीन शिक्षण जे झालं ते इंद्रायणी महाविद्यालयात ग्रॅज्युएटपर्यंत शिक्षण झालं. मी बी कॉम या शाखेचा पदवीधर आहे, वाणिज्य शाखेचा. आणि बी कॉम झाल्यानंतर मी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्यात क्लार्क म्हणून लागलो, नंतर अकाउंटंट म्हणून काम केलं. आणि हे सर्व करत असताना म्हणजे घरचे दूध व्यवसाय, मग म्हशीच्या धारा काढणं, दूध वितरण करणं, घरोघरी जाऊन दुधाची रतिबं घालणं, त्याचप्रमाणे शेतातली कामं करणं, मग हे सगळं करत असताना म्हणजे शिक्षणही अर्धवट नाही पडू दिलं मी. आणि निश्चित नेटाने मी ते शिकत राहिलो. आणि मी कॉम्प्युटर प प्रोग्रॅमरही आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही उच्च शिक्षित आहात. पण मग त्यानंतर माझा प्रश्न हा राहील की तुम्ही राजकारणाकडे कसे वळालात, कारण तुमच्या घराला कसा राजकीय वारसा आहे त्याबद्दल थोडंसं सांगा.
माझ्या पणजी ह्या Talegaon dabhade नगरपालिकेच्या नगरसेविका होत्या. आज Talegaon ला जवळपास एकशे एक्केचाळीस वर्षाचा इतिहास आहे. माझ्या पणजींनी त्यावेळे ठिकाणी पाच वर्ष Talegaon ची सेवा केली. नंतर आमची माझ्या आधीची पुढी पिढी म्हणजेच बाप्पू अण्णा भेगडे या ठिकाणी नगरसेवक म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं चांगलं. साहजिकच आहे, घरी लोकांचा राबताही राहायचा. माझंही दूध व्यवसायाच्यामुळं आणि जिम, व्यायामशाळा, तालीम, त्याचप्रमाणे क्रिकेट, स्विमिंग ह्या गोष्टींमुळं तरुणांशी जास्त संपर्क यायचा.
म्हणजे जनसंपर्क तुमचा दांडगा.
हो हो हो.
ओके.
त्याच्यामुळं मी आपसुकच या राजकारणाकडे ओढलो गेलो आणि निश्चितच मला Talegaon च्या जनतेने आशीर्वाद दिले म्हणून मी सलग तीन टर्म त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे.
बरं, मग आता मला सांगा की तुम्ही तीन टर्म नगरसेवक होता, म्हणजे साधारणतः पंधरा वर्ष तुम्ही नगरसेवक पदावर होता.
हो.
तर त्या पदावर असताना तुम्ही असं कुठलं उल्लेखनीय कार्य केले जे आम्हाला सांगायला तुम्हाला आवडेल?
मी सर्वप्रथम नगरसेवक झालो ते दोन हजार सहा मध्ये. त्यावेळेस मी सत्तेमध्ये नव्हतो तर विरोधी पक्षात होतो. माननीय बाळासाहेब काकडे हे त्यावेळेस विरोधी पक्षनेता होते. त्याच्यानंतर पार्टीने मला संधी दिली विरोधी पक्षनेता व्हायची आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं जनतेमध्ये जाण्यासाठी म्हणजे मी कुठल्याही एका वार्डाच्या सीमित राहिलो नाही. मी संपूर्ण Talegaon शहराचा एक विरोधी पक्षाचा आवाज बनलेलो होतो. नागरी हिताचे प्रश्न असतील, पाण्यासारखे प्रश्न असेल, रस्त्यासारखे प्रश्न असेल, ह्याच्यामध्ये नागरिकांच्या काही ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कामं केली. आणि निश्चितच त्याचा फायदा असा झाला की कामं करत असताना सभागृहामध्ये उपसूचना केव्हा द्यायची याविषयीचं म्हणजे तुम्हाला सांगतो की त्यावेळेस मला जे शिक्षण मिळालं, मला तुम्हाला सांगावंस आणि तुमच्या माध्यमातून नागरिकांना सांगायलाही आवडेल की एक ठराव आला होता की Talegaon शहरामध्ये टॅक्स वाढवायचा आहे, रेव्हेन्यू टॅक्स वाढवायचा आहे.
हम्म.
त्यावेळेस सभागृहामध्ये पहिली विशेष सभा असायची. विशेष सभेमध्ये मी एकटाच होतो, तरी पण एकट्याने उपसूचना मांडली आणि त्यावेळेस मी मांडलेलं होतं की Talegaon शहरामध्ये ज्या काही गोष्टी घडणार आहेत, पुढे येणार आहेत, त्याचा टॅक्स वाढणार आहे, म्हणून हा टॅक्स लागू होऊ नये.
तर मला आता एक सांगा की तीन महिन्यापूर्वी तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि आता तीन महिन्यात असं काय झालं की तुम्ही अपक्ष म्हणून हा अर्ज भरलेला आहे, त्याचं कारण काय?
हम्म. हम्म. आता तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला कुठंतरी माणूस एका विचाराने प्रेरित होत असतो. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, आदरणीय मोदी साहेबांनी जे स्वच्छतेचे संदेश दिला, मी विचारांनी प्रेरित होऊन त्या काही गोष्टी Talegaon त केल्या, त्या आजही चालू आहेत. पण त्यानंतर आत्ता मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर म्हणजे आमचं पक्षश्रेष्ठींची कुठलंही काही ज म्हणजे शब्द दिला शब्द घेतला असं काही झालं नव्हतं. ज्यावेळेस पक्षप्रवेश झाला त्याच्यानंतर हे निवडणुकीचं वारं चालू झालं. ते झाल्यानंतर आमदार सुनील शेळके यांनी अगोदरच म्हणजे इलेक्शन जाहीर व्हायच्या अगोदरच संतोष dabhade यांचं नाव महावती महायुतीच्या वतीनं डिक्लेअर केलं होतं. ते झाल्यानंतर आता भारतीय जनता पार्टी पुढं मोठा प्रेस पेच प्रसंग निर्माण झाला पक्षश्रेष्ठींपुढं की हे नाव डिक्लेअर झालंय, ह्याला पाठिंबा द्यायचा आहे. पण एक साईडला असं दिसत होतं संतोष dabhade हे जे काही कार्यक्रम घेत होते ह्याच्यात ना कुठं मोदी साहेबांचा फोटो होता ना फडणवीस साहेबांचा होता ना पक्षचिन्ह कुठं दिसत होतं. त्याच्यामुळं थोडी साशंकता होती. परंतु पार्टीच्या ज्येष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी त्यांना बोलवून सांगितलं की आपल्याला जर स्वतंत्र लढायचं आहे भारतीय जनता पार्टी म्हणून, त्यावेळेस तुम्ही आणि इतर अठ्ठावीस उमेदवार अशाची सांगड त्यांनी घातली. परंतु त्यावेळेस संतोष dabhade यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की मला हे आमदार सुनील शेळके यांना विचारावं लागेल. मग त्याच्यात दोन तीन दिवस गेल्यानंतर पार्टीने परत त्यांचा कानोसा घेतला. त्यांना असं दिसलं की संतोष dabhade हे स्वतंत्र भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून कमळाच्या चिन्हावर लढायला तयार नाही आहेत.
ओके.
स्वतंत्र महायुतीत ते तयार आहेत, महायुतीत तयार आहेत. मग स्वतंत्र लढायचं असेल तर ते नाही, मग स्वतंत्र लढायचं असेल तर काय, हा प्लॅन बी नेत्यांच्या मनात तयार झाला.
हां हां.
मग कोणाचं नाव पुढं आलं तर माझं नाव पुढं आलं.
ओके.
बरं,
म्हणजे जर समजा युती झाली नसती तर तुम्ही भाजपकडनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असता.
हां, हो हो हो.
युती झाल्या कारणाने तुम्ही अपक्ष म्हणून आपली उमेदवारी अर्ज भरलेला आहे का?
नाही, त्याच्यात ते सांगतो तुम्हाला. ज्या वेळेस पक्षश्रेष्ठींनी मला सांगितलं की तुम्ही तयारी करा, त्यानंतर मी जे मी आत्ता सांगितलं की तीनशे स्वच्छता दूत काम करत होते त्यांना आणि मग Talegaon तील माझ्या सगळ्या सर्व जीवाभावाच्या कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली याविषयी. त्यावेळेस असं निदर्शनास आलं की लोकांच्या मूलभूत गरजाच पूर्ण नाहीत अजून. तुम्ही विकासाचे ना मोठमोठे ढिंढोरे पिटत असाल, मोठे ढोलनगारे वाजवत असाल, एवढे हजार कोटी आणले तेवढे आणू, एवढा विकास करू, परंतु आज तुमचे मूलभूत प्रश्नच जर सुटत नाहीयेत नागरिकांचे, हे त्यावेळेस निदर्शनास आलं. आणि त्यानंतर नागरिकांनी आग्रह केला की बाबा आता ह्यांनी युती तर केलेली आहे, पण तुम्ही थांबू नका, आमच्या हितासाठी आमच्या प्रश्नांसाठी तुम्ही तिथं असणं आवश्यक आहे. म्हणूनच मी सांगतो, सिलेक्शन नको इलेक्शन हवंय. नागरिकांनीच हे ठरवलं आणि नागरिकांनी मला त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आता ही जी यांची युती झालेली आहे, ही युतीमुळं प्रश्न किती सुटतील. आता ह्यांनी तुम्ही पाहिलं असेल एकोणीस जण बिनविरोध झालेत, पण हे नागरिकांना विश्वासात घेऊन झालंय का? फक्त ही माझी भावकी, या माझा पाहुणा, हा असा तो तसा, अशा पद्धतीने झालंय. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न आजही अनुत्तरितच आहेत आणि नागरिकांना वाटतंय की आपल्या प्रश्नांना झटणारा, न्याय देणारा किशोर भेगडे हा चेहरा आहे. आणि नक्कीच मला या निवडणुकीत ते साथ देतात ते खूप पद्धतीने. तीन तारखेला तुम्हाला समजेलच.
आपण पाहिलं की जनतेच्या आग्रहाखातर किशोर भेगडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर आता नुकत्याच दोन तीन दिवसापूर्वी प्रचार दौऱ्यादरम्यान आमदार सुनील शेळके यांनी एक वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्रातून सर्वात जास्त मताधिक्याने संतोष dabhade पाटील हे निवडून येतील. त्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
आता खरं तर जो तो प्रत्येकाच्या विजयाचा अंदाज बांधत असतो.
हम्म.
आमदार सुनील शेळके यांनी त्यांच्या विजयाचा अंदाज बांधला असेल, परंतु मला असं वाटतं की ही नागरिकांच्या मूलभूत प्रश्नासाठीची निवडणूक आहे आणि आज सर्वसामान्य नागरिक स्वतःच्या हक्कासाठी आज पेटून उठलेला दिसतोय. हे तुम्ही सुद्धा नागरिकांचे प्रश्न जाणून घेता, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. म्हणून मी सांगतो, नागरी हितासाठी स्वतःच्या लढ्यासाठी नागरिकांनी मला उभं केलंय. आज कोण काय म्हणत असेल मी याची पर्वा करत नाही, परंतु Talegaon शहरातील तुमचे मूलभूत प्रश्नच सुटत नाही. आज ट्रॅफिक समस्या बघा, प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक रस्त्यावरती फुटपाथवाले, त्या ठिकाणी पथारी व्यावसायिक, हातगाड्यावाले उभे राहतात, व्यवसाय करतात. ह्याच्यावर कोणाचा अंकुश आहे का? आमदारांनी सुद्धा Talegaon dabhade नगरपालिकेची ज्यावेळेस म्हणजे कार्यकाळ संपला या बॉडीचा किंवा ह्या नगरसेवकांचा ते सोळा ते एकवीसपर्यंतच होतो. पण पुढचे चार वर्ष तर आमदारांनीच त्या ठिकाणी नियोजन केलंय ना सगळ्या गोष्टीचं, तरी पण आज हे प्रश्न उपस्थित आहेतच ना.
आपण पाहतोय आता की नगराध्यक्ष पदाचे महायुतीचे जे उमेदवार आहेत संतोष dabhade पाटील, तर त्यांच्यासाठी जे कोणी बिनविरोध निवडून आलेले आहेत किंवा जे कोणी आता या निवडणुकांना सामोरं जाणार आहे, तर ते सर्व महायुतीचे जे उमेदवार आहेत ते त्यांना पाठिंबा देत आहेत, त्यांचा प्रचार करतायत आणि त्या कंपॅरिझनला तुम्ही कुठेतरी या सगळ्या प्रोसेसमधनं बाहेर आहात किंवा बाजूला पडताय असं नाही वाटत का?
बिलकुल नाही. कारण हे जे उमेदवार बिनविरोध झालेले आहेत हे जनतेमधून आलेत का निवडून? जनतेने यांना निवडून दिलंय का? माझा हा पहिला प्रश्न आहे. कारण निवडणूक लागली असती तर निश्चितच जनतेला त्यांच्या मताचा अधिकार वापरता आला असता. कोण पाहिजे कोण नको, आपल्यासाठी कोण आहे कोण पाहिजे, कोण आपले प्रश्न सोडवणार आहे ह्याचा निर्णय घेण्याचा अधिकार जनतेला असता. पण आज तशी परिस्थिती आहे का Talegaonमध्ये? हे सिलेक्शन झालेलं आहे, म्हणूनच नागरिक ह्याच्या ह्या गोष्टीवरती, ह्या अभद्र महायुतीवरती चिडून येत की आमचा अधिकार आम्हाला तुम्ही घेऊन नाही दिला, आमचा अधिकार तुम्ही डावलला, आणि ह्याच्यामुळंच जनता चिडू नये. नगरसेवकांनी कुणी कामं केली, मतदान कोण करणार आहे? जनता करणार आहे. आणि निश्चितच जनता माझ्या पाठीशी, म्हणूनच मला एवढा आत्मविश्वास आहे की आजपर्यंत केलेल्या कामाच्या जीवावरती आणि माझं जे विजन आहे की मी निवडून तर येणारच आहे, पण निवडून आल्यानंतर सुद्धा मी आठ दिवसात Talegaonचा पाणी प्रश्न सोडवणार आहे.
हा, मला आता त्याच प्रश्नावर यायचं की आता तुम्ही आगामी निवडणुकांना सामोरं जाताना कुठला विजन घेऊन या निवडणुकांना सामोरं जाताय?
Talegaon शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्याचबरोबर तळेगावकर नागरिकांना त्यांच्या मूलभूत गरजा सुद्धा पूर्ण करता आल्या पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून. मग त्यामध्ये पाण्याची सगळ्यात मोठी समस्या आहे, त्याच्यामध्ये दुसरं स्वच्छतेचा विषय आहे, तिसरं म्हणजे पार्किंग किंवा वाहतूक व्यवस्थेचा विषय आहे, त्याच्यामध्ये अजून पारदर्शकता म्हणजे राज्यकारभारामध्ये पारदर्शकता, भ्रष्टाचार मुक्तता, शिवाय नागरिकांच्या अपेक्षेप्रमाणे गोसेवेचा विषय असेल, त्याचप्रमाणे महिला भगिनींसाठी त्या स्वतंत्र जिमची व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे Talegaon शहरामध्ये आज नगरपालिकेच्या माध्यमातून महाविद्यालय उभं राहणं गरजेचं आहे. तसेच अनेक कंपन्या Talegaon एम I D सीमध्ये येतात. त्यात एम I D सीच्या कंपन्यांमध्ये लागणारं तांत्रिक मनुष्यबळ Talegaonमध्येच कसं उपलब्ध होईल, मग त्यांना सहभागी त्या कंपन्यांना सहभागी करून घेऊन आपण तांत्रिक शिक्षणाची व्यवस्था उभारली तर त्यांना हक्काचाही रोजगार मिळेल, कंपन्यांना बाहेर परप्रांतीय कामगारही आणावे लागणार नाही. इथल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. इथले युवक त्या ठिकाणी स्वयंरोजगारी होऊन त्या ठिकाणी आपल्या Talegaवातील अनेक खेळाडू घडले पाहिजे. ह्याच्यासाठी माझ्याकडं शिष्यवृत्ती योजना असेल शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी खेळाडू म्हणून. त्याचप्रमाणे युवक घडवत असताना युवकांच्या हाताला काम तर भेटणारच आहे, परंतु युवक निर्व्यसनी झाला पाहिजे, सुदृढ झाला पाहिजे. आणि Talegaonच्या ठिकाणी तरुणांचं योगदान ह्या निवडणूक प्रक्रियेपासून चालू झालं पाहिजे, कारण युवक ही शक्ती राष्ट्र उभारणीसाठी खूप महत्त्वाची आहे. आणि त्याच्या माध्यमातूनच आम्ही एक संस्कृतीचा भाग म्हणून गो संरक्षणाचंही काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आव्हान कराल?
मी निश्चितच जनतेला एक नम्रतेची विनंती करतो की तुमच्या हक्कासाठी लढणारा, तुमच्या सर्वांगीण विकासासाठी लढणारा हा किशोर भेगडे तुमच्याच आशीर्वादावरती आता निवडणुकीला सामोरं जात आहे. माझं चिन्ह आहे बॅट आणि येत्या दोन डिसेंबर रोजी बॅटच्या चिन्हासमोरील बटन दाबून किशोर भेगडेला आपल्या सर्वांगीण विकासासाठी, आपल्या हक्कासाठी आपण विजयी करावं अशी नम्रतेची एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.